मी भेट घेतली आणि त्यांचं स्वागत केलं मी राज्यसभेचा खासदार झाल्यानंतर आणि पक्षप्रवेश केल्यानंतर माझी पहिलीच त्यांची आज भेट होत होती आणि त्यामुळे मी त्यांचे आभार मानले की मला आपण संधी दिली नांदेडला त्यांचं पहिल्यांदाच आगमन होत असताना त्यांचं मी या ठिकाणी स्वागत केलं आणि मग जनरली राजकीय परिस्थिती संदर्भात माहिती मी त्यांना त्या ठिकाणी दिलेली आहे त्यामुळे रा अर्थातच राजकीय चर्चा तर था होणारच नांदेडची विद्यमान परिस्थिती जनरली येणाऱ्या आगामी लोकसभेच्या पूर्वतयारी संदर्भामध्ये आपण एकंदर भाजपामध्ये मध्ये आलात मराठवाडा महाराष्ट्र ही आपल्याकडे बघतोय त्या अनुषंगाने काही बोलणं झालं का काय आपल्यावर बोलण्यामध्ये किती बोलू शकतो माणूस मुद्दा एवढा की त्यांचं येत असताना स्वागत आपल्या जिल्ह्यात मी करणं ह्याला एक वेगळं माझ्या दृष्टीने महत्व आहे आणि म्हणून त्याचं स्वागत करणं त्याचा हेतू आहे आणि पाच मिनटं त्यांना एक साधारण हिदगुसबाई झाली त्यांची भेट झाली काय मागणी वगैरे जाऊ त्यांना भेटू मी दिल्लीत भेटणार राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेलायकॉन प्रेस करायला विसरू नका